गिरीश अगदी काही वेळाच अंतर आहे हे राज ठाकरे यांच्या घरापासून ते स्मृतीस्थळाचं आणि ते निघताना दिसत आहेत सध्याची काय ताजी अपडेट आहे कुठपर्यंत पोहोचले राज ठाकरे हे त्यांच्या निवासस्थान निघालेले आहेत आणि या ठिकाणी आता आपण बघितलं तर राज ठाकरे स्थळाच्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत बाळा नांदगावकर देखील त्यांच्या सोबत आहेत याशिवाय नितीन सरदेसाई आहेत मनसेचे नेते या ठिकाणी आहेत राज ठाकरे यांचं सहकुटुंब येणार असल्याच्या ज्या काही चर्चा सुरू होत्या त्यामध्ये आता त्या घडल्या तरी आपण बघतोय की सध्या तरी राज ठाकरेच पाहायला मिळत आहेत राज ठाकरे हे अभिवादन करायला आले त्यांच्यासोबत नेते देखील आपल्याला मनसेचे नेते पाहायला मिळत आहेत आपण बघितलं तर नितीन सरदेसाई बाळा नांदगावकर यशवंत किल्लेदार हे देखील स्मृतीस्थळावर बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत अनिल देसाई जे ठाकरे गटाचे खासदार आहेत ते त्यांना रिसीव करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला बघायला मिळत आहेत मनसेचे नेते हे देखील आता बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत तर राज ठाकरे यांचा परिवार देखील स्मृतीस्थळा अभिवादन करण्यासाठी येणार असल्याचं बोललं जात होतं मात्र सध्याच्या घडीला फक्त राज ठाकरे हे या ठिकाणी पोहोचलेले दृश्य सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आधी देखील राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आलेले आपण पाहायला मिळालेलं आहे मग ते राजकीय का, कार्यक्रम असतील किंवा कौटुंबिक कार्यक्रम असतील या कार्यक्रमांमध्ये दोन्ही बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले मात्र आता पहिल्यांदा आपण बघतो की स्मृती स्थळावर बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हे दोन्ही बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात तर घोषणाबाजी मंचाचे नेते आहेत कार्यकर्ते आहेत ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत दोन्हीकडून बाळासाहेबांच्या नावाचे जोरदार घोषणाबाजी घोषणाबाजी करत पुणे जर अभिवादन या ठिकाणी केलं जात Cagleza! Endro de sebraxo, você provança cagleza! Endro de sebraxo, você provança cagleza! Endro